मित्रांनो नमस्कार. आज तुम्हाला मी एक आयुर्वेदिक अशी वनस्पती दाखवणार आहे, ते म्हणजेच बिब्याचं झाड. मित्रांनो, बिब्याच्या झाडाचे अथवा बिब्याच्या प्रत्येक घटकाचा खूप नैसर्गिकरित्या वापर केला जातो आणि बिब्याच्या झाडापासून मिळणारे उपयोग मी तुम्हाला सांगणार आहे. तर बिब्याची गोडंबी असेल, बिब्याचं तेल असेल किंवा बिब्याची
हे पहा मित्रांनो, हे आहे बिब्याचं झाड. प्रामुख्याने हे झाड ग्रामीण भागात अर्थात जंगल एरियामध्ये असतो आणि ज्या ठिकाणी जमीन हलकी आहे अशा ठिकाणी हे झाडं आढळून येतात. प्रामुख्याने आदिवासी क्षेत्रामध्ये हे झाडं आढळून येतात. या झाडाची साधारणतः सात ते आठ मीटरपर्यंत उंची असते. हे झाड जास्त उंच नसते आणि या झाडाचे पानं लांब आकाराचे असतात आणि जसे की मवाच्या झाडाचे पाने असतात तसे त्याचे पानं असतात. आणि ह्या झाडाचे पानं ज्यावेळेस फळधारणा होते अर्थात परिपक्व फळं होतात त्या दरम्यान ह्या झाडाचे पानं पिवळ्या रंगाचे होतात. हे पहा, छोटंसं आपण झाड पाहतो आहेत. या झाडावर बरेचसे फळधारणा झालेली आहे. तर हे पाहू शकता, हे बिब्याचे फुलं आहेत. अर्थात ते काळा भाग आहे तो बिब बिब म्हणतात त्यांना. तर त्याच्यामध्ये तेल असते आणि हे पिवळा भाग आहे ते फळ आहे. तर हे फळ आणि बी एकत्र याचं कॉम्बिनेशन असतं आणि म्हणून हे विशेष आकाराचं फळ म्हणून ओळखलं जातं, फळ अथवा फूल म्हणून ओळखलं जातं. हे पहा. आणि ह्या फळाची चव अर्थात तुम्हाला माहीत असेल किंवा नसेल माहीत नाही, परंतु जे पिवळा आकाराचा गर आहे तो म्हणजे त्याला आपण फूल म्हणू. तर ते फूल साधारणतः तुरट असते ज्यावेळेस ओलं आहे त्यावेळेस, आणि त्यानंतर तेच फळ आपण वाळवल्यानंतर खूप खमंग लागते. आपण असं ह्या झाडाची ओळख आहे. तर ह्या झाडाच्या तेलाची म्हणजेच त्या बियापासून तेल जे निघते ते आयुर्वेदिकात खूप महत्त्वाचं आहे, काम करते. ग्रामीण भागामध्ये या तेलाचा वापर हिवाळ्यामध्ये पाये ऊन हिवाळ्यामुळं उलतात त्यावेळेस त्या भेगामध्ये हे तेल लावलं जातं. याशिवाय या तेलाचा वापर काटा रुतल्यानंतर, काटा काढल्यानंतर तिथं चरका देण्यासाठी या काट्याचा तेलाचा वापर होतो. याशिवाय या पानाचा वापर द्रोण करण्यासाठी सुद्धा ग्रामीण भागात होतो. मित्रांनो, याच्याबरोबरच आपण हेही पाहणार आहोत की यापासून मिळणारी गोडंबी हे खूप महत्त्वाची आहे आणि ह्याचा सुका मेवा म्हणून खूप मोठ्या प्रमाणात विकला जातो आणि ह्या सुक्या मेवाची साधारणतः एका किलोची किंमत एक हजारापर्यंत आहे, हे तुम्हाला माहीतच असेल. मित्रांनो, चाराचं झाड असेल, बिब्याचं झाड असेल किंवा मोहाचे झाड असेल, हे झाड आता लुप्त होत चाललेले आहेत. सर्रास या झाडाची नष्टच होत चाललेत असं म्हणता येईल.
मित्रांनो, हे फळ झाडावरून तोडल्यानंतर हे सोलण्याची पद्धत अशी आहे. एका हातामध्ये ते बी आणि एका हातात फूल धरून उरपाटी दिशेने बी एका दिशेने आणि फूल एका उरपाटी दिशेने फिरवल्यास हे सहज आपल्याला सोलता येईल. परंतु हे सोलते वेळेस खूप याची काळजी घेतली पाहिजे, अन्यथा आपल्याला याचा ह्या तेलापासून डाग लागू शकतो किंवा ते आपल्या ग्रामीण भागात असं म्हणतात की ते तेल उतू शकते आणि जखम होऊ शकते. म्हणून हे हाताळताना खूप काळजीपूर्वक हाताळलं पाहिजे. तर मित्रांनो, याची चव तर तुम्हाला माहीत नसेल, कदाचित तुम्ही एखाद्या वेळेस ट्राय करा. आणि ह्या बिब्याच्या फुलाची चव खूप म्हणजे खारकाच्या पेक्षाही खूप चविष्ट असते. हे पहा, बिबे आणि बिब्याचे फुलं वेगळे केलेले आहेत. ह्या काळ्या बियामध्ये बिब्यामध्ये तेल असतं आणि तेल तेल काढण्याची पद्धतही वेगळी आहे.